जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी Dinkar Garud the Eagle's Eye या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा आपल्या समोर आलो आहे परभणीच्या लोकसभेचा धावता प्रचाराचा आढावा घेऊन. मित्रांनो, लक्षात घ्या, कालच परभणीच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे महाविराट भव्य अशी उबाठा गटाची शिवसेनेची अतिविराट अशी न भूतो न भविष्यती अशी सभा आपण पाहिलेली आहे. आणि याच सभेमधून हे एक गोष्ट निश्चित झालेलं आहे की खासदार बंडू जाधव यांचा विजय निश्चित झालेला आहे. लोकांमधली चर्चा, कारण आम्ही लोकांमध्ये फिरतो, लोकांमध्ये चर्चा करतो. आम्ही संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेची असलेली अधिकृत महाराष्ट्राच्या लेवलवर असलेली युती आणि याच युतीचा धर्म, आघाडीचा धर्म पाळण्यासाठी आम्ही गावोगावी खेडोपाडी आम्ही खासदार बंडू जाधव यांचा प्रचार करत असताना फिरलो आणि 18 पगड जातीतील लोकांमध्ये आमची जी संभाजी ब्रिगेडची विचारधारा आहे, तमाम मराठा बहुजन आणि 18 पगड जातीतील मुस्लिम बांधव यांना मानणारी यांच्यापर्यंत आम्ही गेलो, तेव्हा तिथेच आम्हाला अंदाज आला होता सभा महाप्रचंड होणार आहे. आणि त्यांच्याशी चर्चा करतानाच आम्हाला कळालं होतं की बंडू जाधव यांचा विजय निश्चित आहे. शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे यांनी जोडलेला 18 पगड जातीतील मराठा बहुजनातील हा निष्ठावंत शिवसैनिक आजही जसाला तसा आहे. आणि उलट 40 गद्दार जे इथून सोडून गेलेले आहेत त्यांचा रोष आणि त्यांचा राग प्रचंड शिवसैनिकाच्या मूळ ओरिजिनल असलेल्या शिवसैनिकांच्या मनामध्ये ठासून भरलेला आहे. प्रचंड गर्दी झालेली आहे मित्रांनो. निष्ठावंत असलेले खासदार बंडू जाधव, निष्ठावंत असलेले आमदार राहुलजी पाटील आणि या निष्ठावंत परभणीच्या सर्व शिवसैनिक इथले महाविकास आघाडीच्या मतदारांसाठी मला म्हणावं असं वाटतं की मंजिले उन्हीं को मिलती है जिनके ईमान जिंदा होते हैं, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके ईमान जिंदा होते हैं, और जिनके दिल में नेकी हो उनके सामने मंजिले भी सर झुकाती है, मंजिले भी सर झुकाती है. निश्चित खासदार बंडू जाधव या निष्ठावंत मावळ्याचा विजय निश्चित आहे. आणि मी बोलत असताना दोनच गोष्टीचा आढावा घेणार आहे. एक म्हणजे सिट्टीची ओसरत चाललेली कमी झालेली सिट्टीची हवा आणि दुसरी म्हणजे पंजाब डख यांनी आज केलेलं एक स्टेटमेंट. आणि मित्रांनो, एक लक्षात घ्या, सिट्टीचा आवाज पहिलेच कमी होता, परंतु आता तर एवढं भव्य दिव्य अतिविराट महाविराट असा पसरलेला परभणी जिल्हा आणि तिथपर्यंत सिट्टीचा आवाज जाणं मुश्किल आहे. पहिलाच जाणार नव्हता, आता तर संपली, हवा ओसरून गेलेली आहे. कारण हे साताऱ्याचं पार्सल साताऱ्याला परत पाठवण्याचा प्रत्येक खेडोपाडी गावोगावी वाड्या तांड्यावरती लोकांमध्ये चर्चा आहे. कारण हा जिथे जिथे महादेव जानकर जातात तिथे तिथे जाऊन म्हणतात की तिथल्या स्थानिक नेत्याच्या हातात माझं लेटर पॅड असणार आहे, सगळा अधिकार तुम्हालाच असणार आहे, पाथरीमध्ये काय तुम्हाला असणार आहे, परभणीमध्ये तुम्हाला असणार आहे, तिकडे मंठा साईडला तुम्हाला असणार आहे, गंगाखेडमध्ये तुम्हाला असणार आहे. मग जनतेच्या मनात हा प्रश्न पडला, प्रत्येकाच्या हातात जर लेटर पॅड दिलं तर इथला मूळ खासदार कोण, इथला मूळ मालक कोण, आम्ही जायचं कोणाकडे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि ते ज्यांनी की जे जे म्हणाले होते जानकर की मराठा इथले माळी आणि धनगर एकाच माईची लेकरं, मग तुमच्या असलेल्या RSS आणि BJPने आमच्या गावाखेड्यात राहणारे आमचे मराठा बहुजन 18 पगड जातीतील आम्ही बांधव, ओबीसी बांधव, आमच्यामध्ये उभी फूट का पडली? असं युद्ध सदृश्य वातावरण तुमच्या बीजेपीच्या लोकांनी का तयार केलं आणि तुमच्या फोडणीस विचारधारेनं हे वातावरण का तयार केलं? म्हणजे तुमचे सगळं शब्द सगळे लबाड लांडगेचे शब्द आहेत. जनतेच्या हे विचार मनात आलेला आहे, लक्षात आलेला आहे. म्हणून आता सिट्टीची कायमची शिट्टी वाजवणार आहेत लोक. सिट्टीला आता लोक परत तिकडे पाठवणार आहेत त्यांच्या त्यांच्या मूळ गावी साताऱ्याला आणि बंडू जाधव यांच्या क्रांतीची मशाल हातात घेऊन तिसऱ्यांदा, होय, हॅट्रिक करणार आहेत बंडू जाधव यांना निवडून घेण्याचे लोक. आणि आपल्याला महादेवजी जानकर आपल्याला पाचव्यांदा पाडण्याचं रेकॉर्ड पण परभणीचं हेच पाणी पूर्ण करणार आहे. म्हणून जगात जर्मनी आणि भारतात परभणी काय ते तुम्हाला कळून जाईल. शेवटी जाता जाता मला एक गोष्ट बोलायची आहे की आजपर्यंत आम्ही या माणसावर बोललो नव्हतो, पण आता बोलायला भाग पाडतं. कारण पंजाब डख यांचं एक स्टेटमेंट आहे आजचं की निवडून आल्याच्या नंतर बंडू जाधव हे बीजेपीमध्ये जातील ईडीच्या भीतीने. आम्हाला तुम्हाला सांगणे, पहिली गोष्ट, मोदी सरकार, बीजेपी सरकार निवडून येणार नाही. ईडीची आणि बीडीची भीती तर सोडून द्या. आणि निष्ठावंत असलेले बंडू जाधव, पहिले त्यांना अनेक प्रलोभन मिळाले होती, अनेक त्यांना भीती दाखवण्यात येत होती, परंतु ते गेले नाहीत. सच्चा निष्ठावंत बाळासाहेबाचा मावळा काय हे सर्व परभणीकरांना कळून चुकलं. म्हणून प्रचंड मताधिक्यानं, 2 ते 2.5 लाखाच्या मताधिक्यानं बंडू जाधव यांची सीट लागणार आहे. आणि आम्हाला तुम्हाला सांगणं आहे की तुमच्या खुद गावामध्ये आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं क्रांतिताई जाधव यांना घेऊन गेलो. तिथे तुमच्या विरोधात आम्ही रॅली काढली. 18 पगड जातीतील लोक आमच्यासोबत होते. तुमच्या गावात तुमचे गावातील लोक तुमच्यासोबत नाही तर जिल्हाभरातून तुम्हाला पंजाबराव डख काय मतदान पडणार आहे? म्हणून आपल्याला सर्वांना पुढे येणाऱ्या मतदान आपल्याला बंडू जाधव यांच्या मशालीची क्रांती करून बंडू जाधव यांना तिसऱ्यांदा आपल्याला लोकसभेला पाठवायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि शेवटी जाता जाता मी असं म्हणतो, बंडू जाधव यांच्यासाठी, निष्ठावंत शिवसैनिकासाठी, सर्व निष्ठावंत संभाजी ब्रिगेडच्या मावळ्यांसाठी की शेर कभी बिकते नहीं है कुत्तों के बाजार में, अरे शेर कभी बिकते नहीं है कुत्तों के बाजार में और बिकने वाले टिकते नहीं मेरे शिवबा के दरबार में, मेरे शिवबा के दरबार में. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.